नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, गेल्या पाच दिवसापासून गुरुकुंज मोझरी या ठिकाणी श्रीमान बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि या उपोषणाची दखल घेत माननीय उपमुख्यमंत्री यांनी योग्य वेळी कर्जमाफी करू अशी नुकतीच ग्वाही दिलेली आहे. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. अजित पवार यांनी अकोला येथे पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी दूध प्रश्न, बच्चूभाऊ कडू यांचे उपोषण आणि शेतकरी कर्जमाफी यावर सरकारची भूमिका स्पष्ट केली. मागील पाच दिवसापासून शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचं अन्नत्याग उपोषण सुरू आहे. कडू यांच्या उपोषणाला आमदार आणि खासदार विविध संस्थांकडून पाठिंबा दिला जात आहे. वाढता पाठिंबा लक्षात घेता त्यावर अजित पवार यांनी आपली एकूणच सरकारची भूमिका व्यक्त केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं सरकारने कधीही म्हणलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. आपल्याकडे कुणालाही कायदा हातात घेता येत नाही. संविधानाचं हे राज्य आहे आणि देश त्यावर चालतो असं यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं आहे. बच्चू कडू यांच्याशी चर्चा करून मार्ग निघू शकतो असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. एकूणच शेतकरी कर्जमाफीवर राज्य सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. पण अलीकडेच शेतकरी कर्जमाफीबद्दल मी घोषणा केली होती का अशा आशयाचं विधान त्यांनी केलं होतं. त्यावर शेतकरी कर्जमाफीला अजित पवारचा विरोध असल्याची चर्चा रंगली होती. तसेच शेतकऱ्याकडून संतापही व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर आता योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याची ग्वाही दिली होती. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा लागलेली आहे. परंतु राज्य सरकार मात्र शेतकरी कर्जमाफीसाठी हालचाल करताना दिसत नाही. त्यामुळे बच्चू भाऊ कडू यांनी मागील दोन महिन्यापासून शेतकरी कर्जमाफी, शेतमालाचे भाव, दूध दर, कांदा प्रश्न इत्यादी मागण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली होती आणि ते तसेच ते आठ जूनपासून अमरावती जिल्ह्यातील मोझरी इथे बेमुदत अन्नत्याग उपोषण देखील पत्करलेले आहे. आणि एकूणच सर्व घडामोडीचा अंदाज घेता सरकारने आपली एकूणच भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नेमकं काय वाटतं की सरकार कर्जमाफी देईल का, या संबंधीचीच माहिती आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता.